पहिले प्रयोग माझ्यावर जसं माकडावर प्रयोग करतात तसं माझ्यावर प्रयोग करायला घेतलाय बघा. आता मी मस्त उडदाचे पापड बनवू. आमचे मित्र आले, हा विजू आहे, हा शं- मित्रांनो मी आता रात्रीच्या दहा वाजता. गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू ब्लॉग मध्ये. कसे आहेत तुम्ही, मजेत ना? सकाळी सकाळी आमच्या भाभीने काय बनवायला घेतलंय? बनवलं वडे, वड्याची भाजी.
वडा,
अरे देवा,
वड्याची भाजी काय टमाट्याची भाजी
काय वडे टमाटे खावायला काय माहिती नाही. आता कापून ठेवला मस्त भाभीने. पोरं काय करतात बघू. दादू आंघोळ झाली तुझी? अरे वा. म्हणजे तेजू काय करते काय म्हणते कपडे. बापरे, आणि तिथं टीव्ही बघत बसले बा. ए, तुम्ही आंघोळ बिंघोळ केला रे राणे?
केली.
यांची आंघोळ घाल ना, याची आंघोळ घाल सायची ओम्याची. ओमा उठ बेटा, आंघोळ कर. ओमा आमचा अजून पुढे सायला जे उठ साई, आंघोळ कर बेटा.
सायचं झाले, सायचं झाले.
हा साईला डॉक्टर नाही सांगितलं आंघोळ करायची, मग तू तरी उठ. सकाळी सकाळी नाश्ता भेटला आहे, टमाटर चटणी, भजी आणि मिरची आणि चपाती. भाभी आता हे काय करता भाभी तुम्ही?
पीठ कुटते.
पीठ कुटावं लागतंय अशा प्रकारे उडदाच्या पापडासाठी. आईन ते उडदाचे पापड बनवतात तिकडे, मी दाखवतो तुम्हाला. हे बघा, रण लाटायला लागली आहे, आई पण लाटते आणि आमची काकी पण लाटू लागते. आता मी मस्त उडदाचे पापड बनवू आणि उडदाचे पापड भुजून खाऊ. काय राणे, तुला पण पाहिजे घरी घेऊन जाशील का?
नाही, आम्ही केली केलेले आम्ही.
हा केले तुम्ही? मग मला दिले ना, दिले असते तर काय बिघडलं असतं? हा बघा, माझ्यासाठी उडदाचे पापड बनवत आहेत, कारण की मलाच घरामध्ये जास्त उडदाचे पापड आवडतात आणि सगळी मेहनत माझ्यासाठी आहे. काय ओमा? ओमला जायचं स्विमिंग पूलला, पण आता ऊन जास्त आहे त्यामुळे मी काही स्विमिंग पूलला घेऊन जाऊ शकत नाही याला. काय साई? साई तुला तुला काय झालं साई? पुळ्यालाच काय तोंडावर? मित्रांनो आमचे पापड भुजायला पण घेतलेत वहिनीने. एक नंबर झालेत पापड आता मस्त.
बोललाय ना तो.
घरात समोर आलंय, कोणाचं लग्न चाललंय लागायला बघा, चाललंय ते लग्न कोणाचं आहे तर. या बाया खूपच घाबरताय वांदरांना, कारण की माकडाचं म्हटलं की लय प्रमाण वाढलंय.
आला नाही, आला नाही.
चला हो माय, आमच्या घरच्या बाया खूप घाबरतात माकडांना, काय खातात का काय त्यांना काय माहिती.
राणीच्या कानात ना मी ना डायरेक्ट आवाज मारली आहे का, राणीला कानच फाटून गेला.
कान पाडला डायरेक्ट, एवढा वास केला तू जोरात.
हम्म.
काय म्हणले, काय म्हणला राणीला तू?
राणी राणीला बोलतोय तू कॅरम बोर्ड खेळ.
हा जा तिला सांग, माझा पप्पाने सांगितलं मला माझ्या. तू ना लय माझा चेहरा जरा काळा पडला आहे, त्यामुळे तेजू माझ्या चेहऱ्याला बघा काहीतरी लावते.
तीन किंवा चार दिवसांनी.
आता बघू याच्याने काय इफेक्ट होतो का, का मी गोरा होतो का काळाच राहतो. आ तुम्हाला काय वाटतं, कसलं पीठ आहे मला माहित नाही, पण लावायला घेतलंय. हे बघा तेजू बसली तर राणी पण बसली आहे. म्हणजे यांनी प्रयोग असा करायला घेतलाय. राणी म्हणते, हे बघा आमची राणी माझी भाची, ती म्हणते की अं, मी लावत नाही बोलते, म्हणजे तिला स्वतःला लावायचं नाही, पहिले मामावर प्रयोग करू त्यानंतर आपण स्वतः लावू बोलते. म्हणजे काही इफेक्ट जर झाला, म्हणजे तोंड जर खराब झालं तर होईल मामाचं. म्हणजे यांचे दोघांचे चेहरे गोळे दिसायला पाहिजेत. पहिले प्रयोग माझ्यावर, जसं माकडावर प्रयोग करतात तसं माझ्यावर प्रयोग करायला घेतलाय बघा. राजने आणले सगळ्यांसाठी काहीतरी खायला संध्याकाळी, संध्याकाळची पार्टी यांची. हितू पण आहे, सगळेच बसलेत.
आईने मला गल्ला वडापाव, बिर्याणी, बिर्याणी.
काय आणलंय रे? वडापाव आणले त्यांनी. बिर्याणी पण आणली का?
हो.
आमच्या इथं तीस चाळीस रुपयामध्ये मस्त बिर्याणी भेटते बाजूलाच, त्यामुळे मस्त. बघा सगळे सगळे कसे मस्त बसलेत आणि मी पण खाऊ लागतोय आता त्यांना बिर्याणी. भजे, वडापाव आणि मूंग भजी पावडा आहे आमच्याकडचा. माझ्या मित्राचं दुकान आहे इथं. तेलकट आहे पण थोडंसं बरं आहे खायला. संध्याकाळी काहीतरी नाश्ता असावा म्हणून. ही तू कारण पार्टी आज ही दोन्ही पार्टी दिली आम्हाला. तरी त्या पैसे कुठून घेतले?
तुमच्या
माझे पैसे मलाच खाऊ घालतात बघा. चला मग या भजे खायला.
रोज खिचडी आणि मग पण खिचडी.
मग इथं पण खिचडी बनवली का आज?
हम्म.
मग तुला खायची नाही असं?
नाही.
काय खायचं तिथं?
आज आमच्या ओमाला इथं काय खिचडी खायची नाही दिसत आहे. रागवला आहे खिचडी नको म्हणून मला. आता बघू जेवतो का नाही तर.
भाजी पोळी खा.
तर चला आमच्या इथं आज खिचडी बनवली आहे, मी खिचडी खाणार. आता ओम आमचा भाजी पोळी मागतोय, तर बघू का भाभी. तो बोलतो की खिचडी नको बोलतो मला, ओम्या म्हणतो.
भाजी पोळी ना मग.
हा काय आहे? तो म्हणतो डायरेक्ट की घरी पण खिचडी इथं पण खिचडीच म्हणे.
काय रे खिचडी खिचडी आहे? तुला मोबाईल भेटला नाही म्हणून म्हणतोय काका तुला.
हा
आता बंद झाली. वड्यांची भाजी, तुमका वड्यांची भाजी.
चला मी सगळे बसलो आता जेवायला. बाबीन सगळ्यांना वाढ आहे, मी पण जेवतो. मस्त बनवली खिचडी, पापड आणि लोणचं. मस्त, चला जेवूया.
आमचे मित्र आले आहेत.
मोबाईलची जाहिरात करतोय.
हा विजू आहे, हा शंकर आहे, निलेश आहे. आम्ही आज उद्या आमच्या शाळेमध्ये गेट टुगेदरचा कार्यक्रम आहे, त्यामुळे आम्ही सगळे मित्र एकखट्टे जमलो आहेत. आणि उद्या मी मी तुम्हाला माझ्या ब्लॉगमध्ये नवीन व्हिडिओ दाखवणार आमच्या कार्यक्रमाचा.
कार्यक्रमाचं नियोजन करतोय, कार्यक्रमाचं नियोजन चालू आहे.
तर उद्या नक्की बघा आणि लाईक करा, शेअर करा आणि कमेंट पण करा. का कसा वाटला आता गेट टुगेदरचा कार्यक्रम? काय वरून उड्या तुला ओमा पहिलेच वरतून पडला मिळा, काल पण उड्या मारत होतो. हा ओम्याला उड्या मारायच्या इथून वरतून, तर बघा तो काय उड्या मारतो तो,
खाली का एवढं
एवढ्या वरतून उड्या मारायला. काय रे पेप्सी कुठून आणला तुम्ही? सगळ्यांना पेप्सी आणि मला रे
पेप्सी काय आली म्हटलं माय.
यांची लय मजा असते का. हे सगळे सगळे मस्त मस्त पेप्स्या खातात, काय काय खातात मला कोणीच काही म्हणत नाही पेप्स्या खाता का काय म्हणून. हे बघा आता राणी म्हणते मामा पेप्सी घ्या म्हणून.
तुम्ही ब्लॉग एडिटिंग करत होते म्हणून मी बोललो नाही, फ्रीजवर ठेवून दिल्या.
हे सगळे सगळे त्यांच्या त्यांच्या पेप्स्या खातात. बघा राणीने पण त्याची पेप्सी आहे, इथे त्याची त्याची पेप्सी आहे.
ठीक आहे मामी. काकाची पेप्सी देणार आहे, फ्रीजवर ठेवली.
माय पेप्सी द्या रे, मला पेप्सी द्या रे.
दोन दोन. अरे मामीची ना ती.
ओमा तुला पण जीव राहिला नाही माझ्या पेप्सीचा. पप्पाला नको ते,
पूर्ण भरलेला आहे पेप्सीचा इथून. खाली पेप्सी देते तो आता.
जाऊ द्या, मी नाही घेत तुमच्या पेप्सी आता. सगळ्यांच्या बरोबर मला पण भेटली पेप्सी, मस्त. मी पण पेप्सी खातो आता, भारी आहे. ती बाबी पण पेप्सी खाते. गरमी खूप जास्त असल्यामुळे थंड काहीतरी खावंसं वाटतं दिवसभर, आणि ऊन पण एवढं तापतंय ना की विचारू नका. त्यामुळे बाहेर पण निघू वाटत नाही घराच्या. म्हणून गावाकडे आलोय तर गाव घरीच बसलोय, बाहेर कुठेही जात नाही मी फिरायला. संध्याकाळ झाली किंवा सूर्य बुडल्यानंतरच मी बाहेर निघतोय, कारण की खूपच गरम आहे वातावरण, एवढं गरम आहे की म्हणजे बाहेर कुठे फिरूसं पण वाटत नाही. काय मित्रांनो, मी आता रात्रीच्या दहा वाजता आलो आमच्या शाळेमध्ये. हा माझा मित्र अर्जुन आहे, हा माझ्या बारावीपर्यंत वर्गात होता, आणि हा माझा निलेश मित्र आहे. आम्ही सगळे मित्र म्हणजे उद्या जमणार आहोत इथं. तर आम्ही आता रात्री आमच्या वर्गांचं निरीक्षण करतो की आम्ही कोणकोणत्या वर्गात होतो. हा बघा माझा पहिला पाचवीचा वर्ग दाखवतो तुम्हाला, बाकीचा व्हिडिओ मी तुम्हाला उद्या दाखवेल. हा बघा माझा पाचवी बचा वर्ग होता, ह्या वर्गामध्ये मी बसत होतो. बघा आमची शाळा ही खूप मोठी, ही लांब सडक शाळा आमची, भरपूर मोठा असं आवाढव्य ग्राउंड आमचं. हे इथं एक ऑफिस आहे, तुम्हाला ते पण दाखवतो. आणि बघा आता हा सहावी अचा वर्ग होता, इथं बाजूला हा बघा हा सहावी अचा वर्ग होता आमचा. आणि मी ज्या वर्गात होतो तो आमचा सहावी बचा वर्ग तुम्हाला दाखवतो. आमचा हा सहावी बचा वर्ग होता, म्हणजे माझं पाचवी ते दहावीपर्यंत शिक्षण इथं झालेलं आहे. तर उद्या मी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ दाखवणार पूर्ण शाळेचा. तर माझी नियोजन कसं चाललं आहे ते बघण्यासाठी आलो होतो इथं.
इथं आमचा कार्यक्रम होईल उद्या. इथं मंडप टाकायला घेतलाय मी. बघा कशी आमची शाळा होती, मस्त एकदम. रात्रीच दिसणार नाही पण मी सकाळी दाखवेल. हे आमचे हेडमास्टरांचं ऑफिस आहे. खूप छान असं, म्हणजे त्यांच्या जुन्या आठवणी तिथं सगळ्या शाळेच्या. आमच्या वर्गातला टॉपर मित्र होता का, याचं नाव अभिजित घोंगडे आणि माझा आयडल विजू धोबी, म्हणजे माझ्या लहानपणापासून मित्र आहेत. आणि आमची पहिली भेट तिघांची, एका टायमाला नोकरी लागली तेव्हा तिघच तिघं मुंबई फिरायला गेलो होतो, विजू, मी आणि अभिजित. चला उद्या सगळ्यांची ओळख करून तुम्हाला. शुभ संध्याकाळ मित्रांनो, कसे आहेत तुम्ही? मजेत ना? I hope तुम्ही मजेत असाल. चला आमच्या ब्लॉग असेच बघत राहा, लाईक करत राहा आणि आमच्या ब्लॉगला कमेंट करत राहा आणि वेळ मिळाल्यास आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला पुन्हा भेटू उद्या नवीन ब्लॉग घेऊन, तोपर्यंत बाय. असे लोक आहेत ना, कशी दुनिया आहे बघा मित्रांनो, यांना म्हणतात फॅमिली. म्हणजे जे माणूस घरात काळा असतं पहिले त्या माणसावर प्रयोग, त्यानंतर बाकीचे लोक लावणार ते तोंडाला. काय लावतायत माहित नाही मला, फक्त लाव.